परमेश्वराचं बोलावणं आलेलं आहे. आम्ही आठ सप्टेंबरला देहत्याग करत वैकुंठ वैकुंठाला जाणार असल्याचा निश्चय रामपाल महाराजांच्या भक्तांनी केला. तब्बल वीस भक्तांनी हा देहत्यागाचा निर्णय घेतला होता. त्यापैकी दहा भक्तांचं मन वळवण्यामध्ये यश आलेलं आहे. मात्र एकूणच या निर्णयाने खळबळ उडालेली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूया. रामपाल महाराजांच्या शिष्यांचा देहत्यागाचा निर्णय. आठ सप्टेंबरला अनंतपुरात पूजेनंतर देहत्याग. शिष्यांमध्ये पुण्यातल्या काही भक्तांचा समावेश. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर असणाऱ्या अथनीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. परमेश्वराचं आम्हाला बोलावणं आलंय, त्यामुळे आठ सप्टेंबरला आम्ही देहत्याग करणार अशी भूमिका काही भक्तांनी घेतली आहे. या भक्तांमध्ये महाराष्ट्रातल्या भक्तांची संख्या अधिक आहे. अनंतपूर इथं रामपाल महाराजांचा मठ आहे. देहत्याग करण्याचा निर्णय घेतलेल्या भक्तांनी रामपाल महाराजांची दीक्षा घेतली. तब्बल वीस जणांनी देहत्याग करण्याचा निर्णय घेतला होता. त्यापैकी काही जणांची अन्य मठांच्या महाराजांनी समजूत काढली. मात्र अद्यापही दहा जण देहत्याग करण्यावर ठाम आहेत. यामध्ये पुण्यातील काही शिष्यांचा समावेश असून त्या भाविकांची नावं अद्याप समजू शकली नाहीयेत. मात्र या भक्तांचं म्हणणं एवढंच आहे की परमेश्वराच्या आदेशाप्रमाणेच आम्ही वैकुंठाला प्रयाण करणार आहोत.
सहा वर्षाला भक्ती करत असताना आपल्याला त्या परमात्माने सांगितलेलं आहे की आठ सप्टेंबर आठ सप्टेंबरला त्यांनी येतो म्हणलेत नाही. त्यासाठी मी त्या आठ सप्टेंबरपर्यंत तयार होऊन आपल्या परमात्मा जाण्यासाठी तयार आहे. आता त्यांनी सांगितलं की आपल्याला बघा बेटा मी तुला सशरीर घेऊन जातो म्हणले ते. हां, सशरीर सशरीर घेऊन जातो म्हणले त्यांनी. मग ते परमात्मा ते सशरीर घेऊन जाऊ शकते त्यांनी, त्यांचं वचन आहे ते परमात्मा वचन, परमात्मा वचन वाचून भरमसाठ चालले ते, त्यांचं वचन नाश होत नाही.
भक्ति करते हैं परमा-, परमात्मा प्राप्ति करने के लिए। अब परमात्मा को समय आ गया, भक्ति पूरी हो गई, परमात्मा प्रकट होकर बता दिए कि मैं लेके जाऊंगा।
अभी आप आपका फैमिली वगैरह कुछ बच्चे लोग, बच्चे नहीं, प्रॉपर्टी वगैरह रहेगा ना आपका?
सब है पीछे, नहीं बच्चे नहीं पीछे हैं। हम्म। कुछ नहीं, मतलब यहाँ से कोई इच्छा ही नहीं करना ना। भगवान को पास जो जाएगा, मतलब जो भक्ति करेगा, जो संसार में रहना चाहेगा उसको भगवान थोड़ी लेके जाएंगे। जो यहाँ से इच्छा हटाएगा, प्रॉपर्टी कुछ नहीं, कुछ नहीं, सब खत्म है।
मतलब ये सब सच्चाई है, आप जो बोल रहे हैं सच्चाई है।
सब सच्चाई है, सब सच्चाई है। आठ तारीख को मतलब सबको पता चलेगा, क्योंकि भगवान प्रकट होकर बताए थे।
उधर प्रकट होगा, नहीं होगा तो नहीं होगा, हंड्रेड परसेंट होगा, आप जो बोल रहे हो होगा, लेकिन नहीं होगा तो?
हम्म, प्रकट होंगे ना हंड्रेड परसेंट भगवान की बात। हाँ, हमारे, हाँ, हमारे हिसाब से हंड्रेड परसेंट होगा, और आप लोगों के हिसाब से नहीं होगा तो फिर भक्ति करेंगे।
त्यांच्या या निर्णयापासून त्यांना परावृत्त करण्याचे प्रयत्न प्रशासनानं सुरू केले. काही भाविकांचं मतपरिवर्तन करण्यात यश आलं असून परराज्यातून आलेल्या भाविकांना पुन्हा एकदा आपल्या घरी पाठवण्यात आलंय. मात्र पुण्यातल्या भक्तांची नावं अद्याप समजू न शकल्यानं त्यांचा शोध घेणं आव्हानात्मक ठरतंय.
पोलीसला जाऊन सांगा, पोलीस कंप्लेंट करायची.
हा, मग प्रशासन कुठे कुठे घेणार आहेत ते? नाही नाही कुठे घेणार आहेत तिथल्या प्रशासनाने, तिथल्या कलेक्टरांनी लक्ष घातलं पाहिजे तातडीने.
दरम्यान अनिस संस्थेनं ही अंधश्रद्धा असून अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे.
खरं तर ह्यांच्यामध्ये अशा पद्धतीचा गैरसमज कोणी पसरवलेला आहे ते देखील प्रशासनाने शोधण्याची गरज आहे आणि असं कोणी कृत्य केलेलं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याची पण महाराष्ट्र अनिसतर्फे आम्ही मागणी करत आहोत. आणि ह्याशिवाय जे कोणी लोक आहेत ते भाविक आहेत आणि त्यांना असं वाटतं आहे तर त्यांचं प्रबोधन करण्याची देखील गरज आहे. प्रशासनाने ह्याच्यामध्ये काळजी घ्यावी. बऱ्याच वेळा अंधश्रद्धेपोटी लोक असे आत्महत्या करतात, सामूहिक आत्म आत्महत्या करण्याचे प्रकार ह्या आधीही घडलेले आहेत, त्यामुळं ह्याच्यामध्ये लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
देहत्यागाच्या या निर्णयापासून त्यांना परावृत्त करण्याचे प्रयत्न प्रशासनानं सुरू केले. जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन ही घटना घडू नये यासाठी प्रयत्न करत आहे. मात्र मतपरिवर्तन न झाल्यास या कुटुंबावर कायदेशीर कारवाई केली जाण्याचीही शक्यता आहे. प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.